झालं यंदा फक्त 5-6 गोण्या सोयाबीन झाली. तरी या बाबाला म्हणत होते थोडस खताचा हातमाल निंदायला बाया सांग, पण कायचा बाबा उठला का चालला फिरायला. फक्त 5-6 गोण्या सोयाबीन झाली. मरुदे, मी तरी काय करू एकटी, फार मला माझी वैतागून गेलाय. म्हणजे घरचं पाच का दारचं पाच, जनावरांचं पाच, मरुदे तिकडं. आता मी एक अजिबातच काम नाही करणार, मरुदे तिकडे. येऊ दे आता पाच. आणि नेमका गिळायला येईल, बाकी नाही काही. तेवढं सोडून काही सुचत नाही त्याला दुसरं. मी काय करणार आहे एकटी, मरुदे तिकडे. मला कळवा ना, फार जीव मा नको नको झालं माहितीये का, जाम झाले काम करू करू पार. आता आला का म्हणशील दे मला जेवायला. हं? पण तू किती काम करते, नुसता आयता गोळाचा गोळा पाहिजे त्याला खायला, गिळायला पाहिजे फक्त पोटाला पोट भर सकाळ संध्याकाळ नुसता आयत, बाकी काम नको म्हणतो. हं? येते ना त्याच्या आईबापांकच नेते त्याला आता, म्हणून याला काय सुधारायचं औषध द्या, सारखा उठतोय खातोय फक्त आणि हिंडतोय. मी कवर करणार आहे, मरू दे तिकडं. सोयाबीन मरू दे, ठेवलंय गोण्या भरून, पडू दे तिकडं, मरू दे.
चल गाडचं ना इकडे पाठीमागे गेलो, तिकडे काय बाया भेटलं नाही ठोकायला. चला आता इकडल्या घरी जाऊन तरी पाहतो, भेटलं तर भेटलं. एक तर दिवाळीचा सण आलाय, तर कोणी बाया भेटा ना ठोकायला बा. म्हणलं घेतलं असं ठोकून, असं धंद्याचा टाईम आहे, तर काय वेळच भेटा ना काय बायाला. पण या घरी कोणी आहे काय काय माहिती. घालून घ्या, टोकून घ्या, दाबून घ्या, घ्या टोकून घ्या, दाबून घ्या. इकडं हाय दरवाजा लावेल, पण आता कोणी आहे का काय. चला इकडं तरी जाऊन पाहू. चला घालून घ्या, टोकून घ्या, दाबून घ्या. या घरी आहे नाही काय कोणी? बोनी होय ना अजून. दाबून घ्या, घालून घ्या, टोकून घ्या, दाबून घ्या.
काय वापायला आले? काय बाबा?
ओ बाई, घ्या ना टोकून, चला ना.
काय रे बाबा? ठोकून?
हा घालून घ्या, दाबून घ्या.
काय काय पण काय आणलंय?
हा मग तुम्हाला टोकायचं नाही का?
आपण काय ठोकून आणि काय दाबून?
अहो सणासुदीचं घ्या घालून टोकून.
अहो काय आहे तुमच्याकडे आता सांगा.
पाहता तुम्हाला ठोकायचं आहे का?
काय
हा मला फक्त मी लगेच टोकून देतो. घालायचं असेल तर घालून नाही देतो, आणि दाबायचं असेल तर दाबून नाही देतो.
आपण आपण काय आहे ते तर सांगा ना मला, कळेल कस काय?
आता काय, आता तुमची काय इच्छा आहे मला सांगा.
म्हणजे दिवाळीचे काय वापर आणले का तुम्ही? काय आहे तुमच्याकडं?
पण मग मला सकाळपासून तोच धंदा आहे ना, मी रान रान हिंडतोय ठोकायला.
दाखव बरं काय आहे बाबा, दाखव तो पिशवी पाहू दे.
म्हणजे तुमचं का तुम्हाला घालायचं आहे का अगोदर सांगा.
काय दाखव ना. अरे बाबा दाखव तर खरी मला पाहू दे काय घालायचं का चाललंय. कुठून आला रे बाबा तू?
मी याच्यातून आलोय.
कुठून एवढं लांब आला काय
हा, मग आता धंदा आहे ना मला ठोकायचा.
ठोकायचा?
हा घालायचा दाबायचा पण.
हा हा का?
हम्म. काय झालं माहिती का, ते काढल्या गेलेले गेलो, अहो एकही बाई भेटली नाही ठोकायला.
हा हा का, पण तुम्ही नेमकं ठोकीत्या काय?
आता काय सांगा बाई, मा धंदा येतो.
हा काय कानातले बिनातले आहे का दिवाळीचे काय?
म्हणजे तुला कळा ना का?
कानातले नाकातले.
तू सांग, एवढे आडा नाही का तू?
ए बाबा मला नाही कळत हो.
तू अजूनपर्यंत कोणाकडून टोकूनच घेतलं नाही का?
नाही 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 बाबा
कोणाकडून घालूनच घेतलं नाही का? आणि दाबूनही घेतलं नाही. मग आता मा कोण घे टोकून आणि घालून.
हा का? दाखव दाखव बरं काय तो पिशवीत काय दाखव ना.
काय ए बाई, तुला ठोकायचं असेल तर आमन, घालायचं असेल तर आमन.
ए बाबा निघिडून नीट मी चांगलं म्हणले बाई कोण आले मग आवाज ऐकून आले इडून तो बोलते चाललंय.
हा मग काय काय दाखवते तुला राव रावचे? हा, आणि तू दाखवल्या परत घाबरशील.
मानावर आला तर तुला हाणून काढीन.
आपण दाखवल्या घाबरशील.
काय घाबरशील तो पिशवीत असं काय तो?
हा हात नको लावू, येडं पण नको प्यायचं पाणी मावाला.
ए बाबा जाय निघिडून.
घे ना घालून हे बाई. अगे घे टोक, अगे कर बोल मावाली.
अरे बाबा दाखव ना मग. पट्टे आहे का पायातले?
काय अगं ते ते सोड, घालून घे, टोकून घे, दाबून घे.
पायातल्या पट्टे मग बाई, काय तमाशा आता.
हा
पण काय आणलं ते तू दाखव ना मला.
अगं बोनी कर, बोनी कर.
पण तो वस्तू तू दाखव.
तो आता बोनी झाली तर मग मला परत भेटतील बाया टोकायला.
दाखव बरं, तो उघड करून दाखव ना.
काय उघड?
पिशी पिशी.
अहो पिशी सगळं जा केले मावाला, ते ते कायला उघड करत्या? तुला काय करायचं मला सांग. तुला दाबायचंय का, का ठोकायचंय का घालायचंय?
अहो मला दिवाळीला कानातले पोत घ्यायची मला.
ते ते नाही माग.
ते नाही का?
नाही ते नाही माग.
हा.
धंदा ठोकायचा फक्त.
अरे बाबा मला मान्य आहे, पण नेमकं तू ठोकी तो काय ते तर सांग ना.
ठोकायचं काय माहिती तुला कळत नाही का आता?
म्हणजे कसला धंदा आहे तो काय म्हणजे काय खिळे बिळे ठोकीतो का भिंतीला?
तुका लहान पोर आहे का बारीक? मग म्हणजे तो धंदा आहे का मावाला?
मग दुसरं काय?
काय बाई बोलून शाणी सुटते ना तू.
मला काही समजत नाही. तो थांब, मी ते माय मैत्रीण, माय मैत्रीण आहे ती बकुळा ताई, तिला बोलू ते तो बोलणे मला काही कळा ना बाबा.
अरे बाई घे घालून ठोकून. खबर मी मराठीत बोलत आहे ना.
मग तुला एकटी बाई दिसली म्हणून लागला काय बुकायला?
नाही होतच नाही माझा धंदा आहे बाई. हे बघ.
हॅलो, अहो बकुळा ताई.
हा बोला ना.
हा मी बोलत आहे शांती.
काय?
अहो दिवाळीला म्हणले तो बाबा काहीतरी विकायला आलाय, पण तो काय म्हणतो मला तेच काही कळाना. नुसता म्हणतो ठोकून घ्या, घालून घ्या, दाबून घ्या.
काय बाई ग,
हा मग त्याच्या पिशवीत काहीतरी वस्तू आहे अहो भारी भारी. या ना आपण पाहू दिवाळीला काय आहे का.
कुठे आहे तुम्ही?
या काय इकडे बाहेर वाट्यावर बसले या.
आलेच मग.
हा बर या या.
त्याला जाऊ नका द्या.
नाही नाही जाऊन नाही देत, इकडंच लावून धरते त्याला.
हा आलेच.
हा
हो बाई जाऊ का मग मी?
नाही नाही थांबा.
मला टाइम नाही मग, मला पुढच्या बाया वाट पाहत असतील.
अहो तुमचा लय धंदा होईल आता.
पुढच्या बाया वाट.
आणि तिचा काय फोन आला का मग? काय म्हणे फोन आला, कोण माणूस आला काय म्हणतो दाबून घ्या, ठोकून घ्या, हा घालून घ्या. कोण असेल बाई आता सणासुदीचं? आणि असं कसं काय म्हणून तो माणूस? पण मग शांती एकटीच असेल घरी, त्याच्यामुळे तो माणूस फायदा घेत असेल. मी जाऊनच पाहते बरं. आता हे राहू दे ते असं नंतर तोंड बांधते, पण पहिले जाऊन येते. कोण आहे काय काय म्हणतो बाई नेमका? हिला नाही त्याच्या बोलता आपील जावा. मग कसं राहतं एकट्या बाईला पाहून माणसं काही म्हणते, त्याच्यामुळे मी जाऊनच येते शांतीकडून.
जाऊ का मग मी?
अय बाबा थांब 2 मिनिटं. बकुळा ताई या हो. या बाई, ये.
बसा ना या बाबा काय हा बसा.
मी आहे काय?
आले का तुमच्या मैत्रीण?
हा मीच आहे.
हा या मैत्रिणी माहिती.
बरं बाई, तुला ठोकायचंय का?
ठोकायचं?
घालायचंय का?
अहो मला ना.
आणि दाबायचंय?
हा?
घालायचं, ठोकायचं, दाबायचं. दाबायचंय का तुला? या बायला मी केव्हा जर केस म्हणतोय.
मला काही समजा ना तू काय म्हणतो.
जा तिला नाही त्या ठोकून घ्यायचं. मग तुम्ही घ्या ठोकून, चला मागून.
हा तू एकटी बाई माणूस पाहू काय बोलतो काय?
म्हणजे
हा ना पाहिलं बाई.
हा
मग काय तुम्हाला तेच म्हणून राहिले ना?
काय घालून घ्या, ठोकून घ्या, दाबून घ्या, काय काय?
मग अहो तुम्हाला तेच म्हणून राहिलोय.
नाही नाही नीट बोलताय ना का मग?
काय
मग
जरी धंदा तर मग काय बोलतो असा?
म्हणजे?
हा
त्याला म्हणा पिशीत काय दाखव.
अहो काय झालं, मागच्या गलीला गेलं, त्या बायाने मला असंच परत पाठवलं, टोकून दिलं नाही.
हा ठोकून दिलं नाही?
हा
हा
सणासुदीचं कोण ठोकून घेतो ऐकून? का पागल झाला काय?
मग का बरं, मग सरस्वती बंद केले का?
बंद केलं म्हणजे आता बाय कामधंदे सोडून तेच करतील का?
अहो मी काय तर मग काय 5 मिनिटात होत आहे ना ते टोकायचं.
आता कुठं कुठं ठोकीत आहे तुम्ही?
5 मिनिटात कसं होईल?
हा कुठे तुम्ही म्हणे तिला मध्ये न्या, कुठे आले आहे, 5 मिनिटातच होत.
कुठं ठोक? हा का?
हा तेल लावून
त्याला नाही ठोकितो का? का माणूस बाई विंडो
काय तमाशा झाला आता.
ठोकीतोय पण, दाबीतोय पण, घालितोय पण.
काय बोल राहिला? जर कोण ऐकलं तुला ठोतीन का इथं?
म्हणजे
हा इकडं आमचे नवरे आले ना तुला भोंगळच करून हाकलून दिली.
हा मग
मग तुमच्या नवरा ठोकतो नाही तुम्हाला?
आमच्या नवरे रिकाम नाही ठोकायला, त्याला काम धंदा आहे का नाही?
नाही नाही हा त्यांना काम आहे, कंपनीत गेले होते. तो सारखे
पण मग मी आहे ना, मी आहे ना
तू काय आला?
रिकाम टवळे नाही.
ठोकायला,
तू काय ठोकितो?
मी घालितोय पण.
काय बोलू राहिला का असा? त्याला दाखवू का जरा?
पाहिलं? हा नाही नाही याला दाखवायच लागेल. मी म्हणले चांगला माणूस आहे काय म्हणून बोलून घेतलं.
हा
हे बाबा उठ.
हो
हा हा
असं नाही ऐकायचं तुला.
मग घ्या ना ठोकून घ्या तुम्ही. मग त्याला नसेल ठोकायचं, घ्या तुम्ही, चला या पुढे या,
अरे बाबा का बस थोडा.
हा काय बोल राहिले?
तुम्ही या पुढे या,
हा
आता आपले नवरे घरी नाही तर शेजारचे सपकाळ काकाला फोन करू.
चला नाही तर माहीत चला.
हा
लाव बरं, नंबर आहे का?
काय काय दुसरी एक बाई येऊ राहिली का?
हा आहे ना मग. ए बाबा का बस.
हा बाई येऊ राहिली.
बाई येऊ राहिली का?
हा
हॅलो
आणा आणा बाय, आणा तुम्ही.
ती पक्की ठोकी.
काका लवकर या ना थोडे. वेळ एक माणूस आलाय, कुठून आलाय काय माहिती. हा नुसतं येड्यात काढून राहिला. बरं हा या या
जशी तशी हा मग येऊ राहील ती बी, तिला ठोकायचंय.
येऊ राहिले.
पाणी भरायचं काम सोडावं लागेल. काय आलं बोलवलं काय माहिती त्या शांतीने आणि बकुलीनं. अर्जंट या, अर्जंट या, अर्जंट या. कामधंदा सोडून मोटर बंद केली आताच. काय म्हणतात काय एवढं काय अर्जंट बोलवलं झालं? मळ्यातून इकडून तिकडून गडबड करीत जावं लागू राहिलं मला. हं?
सपकाळ काका
अहो घ्या ना, अहो घ्या ना टोका तुम्ही.
हा
काका
काका आले का?
हा घ्या ना घालू चला.
हा मग पाणी भरत होतो
हे काय आले ना?
कोण
हा वावर झाले, बरं झालं आले.
मी. हा
कोण?
अहो, या आम्हाला याडीत काढून आला.
काय झालं?
त्यात घालून घ्या, दाबून घ्या, ठोकून घ्या, काय आहे का?
चला ना मग, चला ना.
काय घालून घ्या, दाबून घ्या, ठोकून घ्या.
हा मग काय येतोय मी?
मग पहिले काम कर, मला ठोकून आणि दाबून दे.
कोणला?
मला काय आहे असं?
तुला कोणा बरं थांब, तुला कोणा ठोकायचं भाऊ?
हं? काय आहे तुझ्याकडे तर मला काय माहिती काय ठोकतो ते.
हा अरे नाही तुला घालता येणार नाही, तुला ठोकता येणार नाही, तवाला दाबता येणार.
का बरं? का बरं?
हा? अरे ते बायचं काम आहे भाऊ माक.
अरे पण मग ते त्यांना केव्हा तू ते म्हणून राहिला, त्यांनी मला फोनवर सांगितलं का घालून घ्या, ठोकून घ्या, दाबून घ्या म्हणून राहिलं.
बायचं म्हणजे
मग बरोबर आहे ना बा.
काय असं तुझ्याकडं?
मा धंदाच तो आहे ना.
पण पहिले मला कर, चल ठोकून दे
काय?
हा, काय असं
अरे
माझं.
तुला दाखव.
काय तुला जिथं जागा दिसन तिथं, जिथं जागा दिसन तिथं ठोक काढ.
तो कुठं, बरं कुठं ठोकायचा वचन आहे का जागा? तुला जागा आहे, तुला जागा आहे का?
काय ते तुझ्याकडं
काय ठोकायचं तुला?
दाखव.
दाखव.
अरे जे बायला ठोकायचं तेच आहे.
दाखव दाखव.
अरे तो काय तुम्हाला बोलता नाहीत का त्याला काही?
तो दाखविनाच आम्हाला.
अहो त्याने आम्हाला कधीच वेड्यात काढून सोडलं या बा.
चला मग तू घरात ठोकी तू.
चला चला ठोकू दे, चला मध्ये चला, एक एक
आहे का?
पाहिलं ना?
चला.
अहो त्या काकांना ठोका
काय एक एक काय
नाही चला दोघी चला,
ना.
काय बोल राहिला?
चला दोघी चला चला.
कुठून आला काय माहिती बाई?
पाहिलं का?
अहो याच्या मुस्कट जोडा ना तुम्ही.
का बरं
मी मग ठोकून देतो, घालून घेतो घरात चला.
आता नीट सांगा तो का धरू तुला?
म्हणजे
ए बाबा सांगतोय का नाही?
हा
नाही जायचं.
बरं तुम्हाला घालायचंय का,
हा
नाही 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 कळत का?
ठोकायचंय का
ऐका
हा चांगलं ठोकायचं आम्हाला. दाखव काय,
तुला?
त्याचं तेच चालू आहे.
दाखव ना काय ठोकाय ठोकाय काय साहित्य तुझ्याकडं
म्हणजे
द्या ठोकूनच
दाखव.
अरे काय येड्यात लाव काढले त्या बायांना
द्या एकदा.
नाही नाही थांब, त्याच्या पावरीच काय साहित्य दाखव
तू?
हा दाखव, दे ठोकून आवर.
दाखव दाखव दाखव. नाही तर आता तू
काय आता
बरं बरं आधी कोण घालणार आहे?
फोन घाल.
कोणाला घालणार सांगा?
मला ना हा दे.
हा हा घाला
तुला घालायचं का? चल मध्ये मध्ये घालतो ना.
काय इथं इथं कर, तुला काय करायचं ते
इडा इडा कर.
म्हणजे
इथं.
इथं ठोक ना, काय ठोकायचं?
हा हा
ये ठोको बाहेर.
हा ठोक, मग तुला ठोकितो आम्ही चांगलं.
हा आम्हाला पण ठोकता येतं मग.
बर बाई कर पाय पुढे चल.
हा काय कोणी काय बोल राहिला माणूस?
हा कर साडीवर. हा दोन्ही पाय वर कर. हा मग बरोबर आहे ना?
अरे साडीवर कर म्हणजे.
आणि मग ठोकायचंय ना.
अरे पण नीट
ए बाबा
अरे घालायचं
बोल ना जरा तू.
नीट बोल थोडं.
घालायचंय.
ए याची गच्ची धर.
ए ये बाय
नीट बोल ना थोडा मग.
मग काय म्हणतो जरा घालायचं?
हा
कुठे म्हणून राहिला साडीवर कर, काही लाज वाटते का?
ये बाय,
अरे तू काय बोलतो साडीवर कर बाया
करा वर,
बाय माणसाला काय बोलतो?
माणसाना?
करा वर करा.
हा
तूही कर वर चल.
ए बाबा
याची काठी कुठे आहे ग?
बरं तिला मारलं ना, तू कर वर चल.
मी रिकामी नाही वर करायला.
करतोय पाय पुढे चल.
काला दर्शन घेतो काय मग?
कर साडीवर. म्हणजे
मग आलं पाय वर.
काय बोल राहिला बाई बाबा नेमकं?
तुला घालायचंय ना?
हा
अरे मग
बरं
हा
काय
बरं कर बरं पाय पुढं काय करतो तो पाहू.
हा कर बर, हा कर कर बर.
हा काय करायचं?
हा दोन्ही दोन्ही कर आणि साडीवर कर.
साडी
हा कर वर.
साडी काय वर?
साडी
काला साडी
अहो घालायचंय.
कशाला वर करायची?
हे काय माणूस बाई, नको बाई.
येते
काका धरा ना.
काय जरा काय?
थांब थांब, याच्याकडे पाहतो जरा मी आता.
अरे त्याला ठोका, त्याला नाही कळून राहिली बाई.
अहो या काय? हो हो बा काय?
काका
आईला धरू सकायचे.
नाही नाही, मग काय काय म्हणतो रे? काय म्हणतो घालायचं?
धरा.
अहो
काय घालायचं आणि चोकायचं करू राहिला तू?
तुला काय तुला मराठी कळत नाही का?
अहो अहो मी काय होतोय?
हा? काय म्हणतो?
अरे पण मग नीट बोल ना तू, काय करायचं आता?
अहो जो अहो अहो जोडे घालतो थांबा.
केलं ना पाय पुढं.
नाही नाही, काय घालू
अहो या बा,
बाई, जोडे आहे त्याच्याकडं.
अरे त्याच्या आईला. हा मग पहिले कधी बोलायचं मग?
अरे मग असं कधी सांगतो?
नीट सांग ना मग थोबड मोजा.
हा
या पाहून घ्या काय आहे सांगा.
पाय आता हे होत त्याच्याकडं.
अहो बाई तुम्ही मनाला वाईट लावून घेतलं, कुशा या डाचऱ्या म्हाताऱ्याला बोलून घेतलं.
त्याला जोडे म्हणता
हा?
ए बाबा नीट बोल त्यांना.
येत नसेल.
मग तुला आधी नाही भुगता आलं का? का जोडवे माकडं
काय अहो बा आता असंच बोलावं लागेल बा, धंदा आहे. हं? ठोको घ्या, घालो घ्या, दाबूर घ्या.
धंद्यावाले चेष्टा हात पाय त्याचा का?
हं?
पाहिलं ना, हे घ्यायचे तुला.
तुला म्हणता येत नाही का मग?
काय माहिती
जोडे घालून घ्या, ठोकून घ्या.
हा
तसं नाही बांधता येणार बाई.
कस काय?
हा
कोणाच्या घालायच्या आधी?
नाही घाला आता आधी
हा घाल
कोणाच्या घालायच्या आधी?
मला जायचं मग.
आणि साडीवर करा आता.
आता ही बाई एवढी आहे ना, आता इथं घालायचं की इकडं घालायचं तुला?
घाल बाबा.
हा इकडेच घालतो बाई तवा यावर.
पैसे नाही विचारले किती आहे काय ते.
हा पैसे पैसे
हा?
पैसे किती घेता?
हा?
पैसे 500 रुपये घे, 500 घे.
या. ठोकायचे 500?
हा, ठोकायचे 500 घे.
ठोकायचे 500?
हा.
अहो पण मायनावर मला गावात नाही ना मग ठोकायला, तो ऐकून काल ठोकून घ्या.
कोणा?
ए बाबा, 100 रुपयात आम्ही घालून येतो जोडवे.
मग घालून ठोकून दाबून सगळा देतो.
हा
100 रुपये घालू का त्या?
मग
हा
तुम्ही
हा
हा.
आणि कोण गेलाय काय?
कोण गावामध्ये किती का दुकानं पडेल लागल तो.
पाहत गावात किती का लोक आहे.
पण मा इतकं नाही ठोकणार.
हा
हा,
100 मध्ये देतो का ठोकून?
मा इतकं घालणार नाही कुणी.
देतो का 100 मध्ये?
नाही, 100 मध्ये.
ए मरते 100च दे नाही तर म्हणतो
आणि जाय मग तिकडं.
ओ बाई, बोरीचा टाईम आहे.
150 द्या.
तू 100
150.
अहो घ्या, घालून घ्या.
मध्ये देतो आणि चल ते घाल.
देतो का 100 मध्ये मग?
बरं घ्या घ्या.
हा आणि दे. हा
100 हा.
बरं, आयला लय चढीक बाया लागल्या.
हा दे घालून मग.
गावामध्ये किती का लोक पडले एका खाली एक.
हा तो जोडव्यांपेक्षा भारी भारी जोडवे मग.
बाई दाबून घ्या धरतो.
येतं का काही?
दाबता येईना आणि घालता येईना.
अहो घालून राहिलो नाही. आता गेलं ना,
हा हा
हा.
गेलं ना व्यवस्थित ना? पाहत राहा, सांगत चला गेल्या. हा
हा
आला ना मधी बरोबर
हा बस बस बस.
हा, आला का?
बसला ना.
हा मग एकदम ओके.
हा कर तवाला, चाल तवाल कर.
हा द्या.
नाही नाही, ते तिचेच पायात घाला दुसरे.
ह्यो राहिला ना.
यो एक पाय राहिला
हा, म्हणजे दोन्ही ते घालायचे का?
हा
मग. मग काही एकच घाल.
एकाच याच्यात घालते का? हा कधीपासून धंदा आहे बाबा तो ह्यो असा?
बाई मला बचपन पासून जायचो.
मग असंच बोलतो का?
हा.
लोक मारत असतील तिकडं तो.
नाही, कोणीच नाही, डायरेक्ट बाया बाहेर आहे त्या.
बाय घालून घेते.
हा, काय टाल मध्ये ना त्या.
हा
हा, तेव्हा ते बोल दे दाबून घे घालून आणि चाल.
आता हे दाबायचे असतील ना कधी?
मग आता दाबायचे ना भाऊ, हे काय आता एक आता घातले आणि आता हे काय चाललंय हे बाय, दाबूनही देतो.
अच्छा. हा.
आणि त्याला ठोकाच कधी? अगं बाई गं, दिलं टोकून.
अच्छा ठोक.
चल आला तिकडे.
काय
तो दाबून देतो, तो ठोकायचा राहतो.
तो ठोकलेला आहे, ठोकलेला आहे तो.
हा थांबा, नाही ना. हा ये बाय.
हा दाबले.
हा हा, झाला.
चांगला धंदा आहे बरं का होतो.
हा म्हणजे दे बाय पैसे, चाल ठोकायचे.
पण मग नीट राहिले तर मग मार खाशील कसं हे असं. किती?
50च रुपये दिले.
ठोकायचे. हा काय काय अय,
50 दे.
मग काय ठोकलं म्हणजे काय ठोकलं एवढं?
मग तुला ठोकला असता बस. मग घे ना ठोकून तू पण, घे ठोकून तू, चाल.
नुसते जोडवे घालून दिले.
त्याला काय लय बळ लागत का लगे?
हा मला नाही ठोकायचं बाबा.
काय
हा बरं तिकडे.
त्याला लय बळ लागलं?
हे घे, हे घे, हे घे, पैसे घे, नको नाटकं करू, घे.
हा दे 50 बाद झाले.
100ची नोट आहे, 100ची नोट आहे, घे ती.
दे ठेवून बघ का.
दिले आता 100 दिले, जाऊ दे मरू दे.
त्याला 50 मध्येच काटायचं होतं का?
हा हा.
नीट जाणार असते ना बरं काय?
का बाई, मी तुला आता ठोकलंय, घातलंय, दाबलंय, मग आता काय कर माहिती का, मला थोडी एकच भाकर कालवून दे ना.
हा. काय जी भाकर चालू?
ए बाबा, इडं आम्हीच उपाशी अजून निघेड उठ.
आम्ही काय वाटेल बसलो काय?
मग
इडं काय आमच्या अजून भाकरी, इडं आमच्या पोटाला भाकर भेटा ना अजून.
निघ. ए मी चालले आता,
हे असं असं
मी थांबतो ना गडीभर.
आले काम पडेल.
असं असेल तर द्या, असेल तर द्या,
नाही काय
अहो द्या, अहो द्या, द्या.
नाही नाही काय
मी माझी सोयाबीन भरत सोडून आले.
असेल तर द्या, जाऊ द्या.
अहो मी एवढं थकलोय.
हा आणि मा घरात
नाही स्वयंपाक नाही झाला त्यांचा अजून, चला
चालले मी.
नाही
निघेड ए बाबा उठ मा दारातून जाय निघेड.
स्वयंपाक नाही झाला.
तोच बोलायला तो ठोकलाय नाही आणि बलतीनच घेतलं का?
हा ठोकलं नाही म्हणजे तू यावाले पैसे मागत निघ तू उठ.
बलतीनच घेतलं ठोकून. हा हा
मानावर आला तर तुला लय मारीन ना, मोकळं करीन डायरेक्ट. हा सगळंच मोकळं करीन.
हा का?
निघ.
चालू घ्या, ठोकून घ्या, दाबून घ्या.
हा निघ निघ जा.
चला ठोकून घ्या, घालून घ्या, दाबून घ्या.
बाई येडच दिसतंय रे, येडच दिसतंय.
चला ठोकून घ्या, घालून घ्या.
काय येड्यात काढलं बाई त्यांनी. बाई अजून गडीभर बसला असता मानावऱ्याने पाहिलं असतं याची काय हाय काय नसती बाई. बरं झालं गेलं येडं ना वाळत म्हणजे तिकडं.